माझे कुटुंब,आईचा वाढदिवस!!मराठी बोधकथा. बाबा आणि सोहम स्वयंपाकघरात आले. सोहम आईला म्हणाला, आई, उद्या रविवार असल्यामुळे आम्हा दोघांनाही सुट्टी आहे. मी आणि बाबांनी असे ठरवले आहे की उद्या फक्त आम्हीच घरची सगळी कामे करायची आणि तुला छानपैकी आराम द्यायचा. हो नाही करता करता कशीबशी ती तयार झाली. दुसऱ्या दिवशी दोघांनी चहा, स्वयंपाक, धुणी भांडी सगळी कामे केली. संध्याकाळी सोहमने आईला हाक मारली. आई बाहेर बैठकीत आली. पाहिल्याबरोबर तिला सुखद आश्चर्याचा धक्काच बसला. सोहमने मधोमध स्टूलवर केक ठेवला. सोहमने तिच्या हाताला धरून बळेबळे चाकूने केक कापायला लावला. आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवून तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आजीने हातात तबक घेऊन आईला ओवाळले. सोहमने तिच्या हातात त्याने स्वतः तयार केलेले शुभेच्छा पत्र दिले. तिला आणि सर्वांनाच वाकून नमस्कार केला. आजी आजोबांनी आणि आईबाबांनी त्याला भरभरून आशीर्वाद दिला. बाबांनीही आईच्या हातात एक साडी दिली. आई म्हणाली, एवढं सगळं कशासाठी केलतं? याची काय गरज होती? सोहमने उत्तर दिले, आई, तू रोज आमच्यासाठी राबराब राबतेस. आम्हाला काय हवं नको ते बघतेस. माझे सगळे हट्ट पुरवतेस. एक दिवस आम्ही केले तर काय बिघडले? तुलाही एक दिवस का होईना आराम मिळावा म्हणून आम्ही हे सगळं केलं. आम्हालाही तू करत असलेल्या कामाचे सगळे महत्त्व कळले. सोहमचे बोलणे ऐकून तिला खूप आनंद झाला आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.